की परवानगी नसताना मोर्चा काढला.
ओके, आम्ही परवानगी मागितली होती का नाही? मागितली. तुम्ही रिजेक्ट करायचे ना,
कनेक्ट नाही
तुम्ही रिजेक्ट करायची. आम्ही परवानगी मागितली होती, तुम्ही रिजेक्ट करायला पाहिजे होतं.
साईडला.
तुमच्या काय एकट्याचं सरकार नाही, जनतेचं सरकार, जनतेचं राज्य आहे. इथं एकट्या काय नुसतं सरकारचं राज्य नसतं. जनतेला अधिकार या लोकशाहीमध्ये मोर्चा काढायचा. मग जनतेने काय करायचं? तुम्ही काही करायचं नाही, काय शेपटा घालून घरात बसायचं का? आणि म्हणून या मोर्चात किती गुन्हे दाखल होऊ द्या, पक्षपातीपणा कसा असतो हा दिसतोय. आमच्या मोर्चावर गुन्हा दाखल होणं मान्य, आणि त्यांचे लोक रस्त्यावर बसतात त्याच्यावर गुन्हा दाखल न होणं हा पक्षपातीपणा आहे. त्यामुळे अशा गुन्ह्याला कोण घाबरतं? असे शेकडो गुन्हे आमच्यावर आहेत, आणखी झाले तर त्याची पर्वा आम्ही करणार नाही.
महायुतीमध्येच आता वाद पाहायला मिळतात. निवडणुकांमध्ये शिवसैनिकांचा अपमान सहन करणार नाही. तो जर अपमान होत असेल तर मग आपल्याला वेगळं लढण्याची तयारी ठेवावी लागेल, असं शंभूराज देसाई म्हणतात.
नुसतं बोलतील हे, हे दिल्या भाकरीचे आणि सांगितल्या कामाचे, हे नुसतं बोलतील. अपमान रोज सहन करावा लागतो त्यांना. तोंड दाबून बुक्क्याचा मार म्हणतो तशा पद्धतीनं यांना दररोज सहन करावा लागतो. म्हणून यांच्या नेत्यांना दिल्लीला वारंवार जावं लागतं, परंतु त्याच्यातून काही होत नाही. सगळ्या डिपार्टमेंटमध्ये जाऊन बघा, अपमान पावलोपावली या मंत्र्यांचा होतोय. तर शंभूराज देसाई बोलले पण करू काही शकणार नाही.
दादा, काल अ, संजय शिरसाटांनी प्रेस घेतली. ते म्हटलं की अ, उद्धव साहेबांचा दौरा म्हणजे नुसतं अ, दहा मिनिटांचे शेत शेत हे शेतकरी, पाच मिनिटाचे कार्यकर्ते, अशा प्रकारे एकदम अ, वरवरचा असतो असं त्यांना म्हणायचं.
मला असं वाटतं घरात बसून सिगारेट ओढण्यापेक्षा दहा मिनिटं शेतकऱ्याशी आणि दहा मिनिटं कार्यकर्त्याशी भेटणं काय वाईट आहे? काय वाईट आहे? घरात जाऊन सिगारेट ओढायची आणि रात्र कुठंतरी घालवायची, त्याच्यापेक्षा छानपणे शेतकऱ्यांना भेटलं, बांधावर गेलं, कार्यकर्त्याशी भेटलं तर त्यात काय वाईट आहे? काय
दादा, छत्रपति संभाजीनगर के नागरिक और व्यापारियों में चिंता का विषय बना हुआ है. कभी भी कभी भी कोई भी कहीं पे भी मर्डर कर दे रहा है, कानून का डर नहीं है अभी यहाँ पे बिल्कुल.
कानून का राज इस राज्य में अभी नहीं है. कानून कहीं पे भी नहीं. आप फलटन की घटना देखे होंगे कि अपनी एक लड़की संपदा मुंडे रिकॉर्ड पे भले इसने आत्महत्या की होगी, लेकिन ये सारा सार मर्डर है, भारतीय जनता पार्टी के लोग इसमें शामिल है। और मैं समझता हूँ पूरे राज्य में लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन क्रिटिकल है, कोई आदमी सुरक्षित नहीं है। आप संभाजीनगर की बात कर रहे हैं, मुंबई हो, ठाणा हो, पुणे हो, नागपुर हो, सभी जगह इसी प्रकार की स्थिति है। कब मर्डर हो रहा, मर्डर वाले कोई पकड़ा नहीं जाता, कब ये अमली पदार्थ बोलते उसको वो बेचे जा रहे हैं, कहीं अपने माँ बेटियों का अपमान हो रहा है, उनसे छेड़खानी हो रही है। और इस राज्य में किसी प्रकार लॉ एंड ऑर्डर का राज्य नहीं है। सरकार राजनीति में और खुद के स्वार्थ में गड़ी है। इसलिए मैं समझता हूँ पुलिस भी इस पे कुछ नहीं, पुलिस भी काम में डूबी है। किसी के प्लॉट उसको हड़प का करा दे, किसी की जमीन किसने हड़प कर दी उसको मदद कर दे, पुलिस भी यही काम में जुड़ी है ना। मैं हर पुलिस पे आरोप नहीं करूंगा, अधिकारी हर अधिकारियों पे भी नहीं आरोप करूंगा मैं, लेकिन जिस प्रकार लॉ एंड ऑर्डर का धाक होना चाहिए वो धाक फिलहाल में इस राज्य में नहीं।
दादा, हेच मराठी.
फलटण महिला आत्महत्या प्रकरणी आता एस I टीची स्थापना करण्यात आली.
हे थांब ना, ठीक आहे. गुन्हेगारीच मराठीमध्ये नाही.
नाही. फलटण आत्महत्या प्रकरणी आता एस I टीची स्थापना करण्यात आली.
एस I टीतल्या अधिकारी, निष्पक्ष अधिकारी, महिला अधिकारी याच्यात नेमल्या पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं डॉक्टर संपदा मुंडे यांनी लिहिलेलं पत्र आहे, माहितीच्या अधिकारात त्यांनी विचारलेले प्रश्न आहे, स्वतःच्या हाताला लिहिलेली सुसाईड नोट आहे, त्याच्या आधी जे ऊस तोडगा तोड करणारे जे मुकादम आहे त्यांच्या कुटुंबियांना झालेली मारहाण, त्यांच्यावर दाखल झालेले गुन्हे, पुन्हा काही मर्डर प्रकरणामध्ये सुद्धा संपदा मुंडेंनी सांगितलं की हे ऍक्सिडेंट नाही, हे मर्डर्स आहे, अशा सुद्धा काही घटना समोर आलेल्या आहेत. आणि म्हणून आता प्रश्न विचारला तुम्ही, कायद्याचं राज्य इथं आहे का? कुठं कायद्याचं राज्य? ज्याचा ऍक्सिडेंट होत, ज्याचा मर्डर केला जातो त्याचा ऍक्सिडेंट दाखवला जातो. फलटणमधली घटना आहे, तपास व्हावा पूर्ण वर्ष दोन वर्षाच्या सगळ्या घटनेचा. म्हणून फलटणमधील संपदा मुंडे डॉक्टर यांच्या घरी आज आम्ही जाणार आहोत सांत्वनासाठी, कुटुंबियाच्या संपर्कात आम्ही आहोत. वाटतं आज आज मोर्चा सुद्धा शिवसेनेच्या वतीनं उद्या फलटणमध्ये मोर्चा आहे आणि आणखी आठ तारखेनंतर भव्य असा मोर्चा पुन्हा फलटणमध्ये काढला जाणार आहे. आणि या मोर्चामध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आम्ही ठेवू.
ओके.
Okay, thank you. Thank you. ते सगळ्यांना व्हॉट्सअपवर पाठवलं बघ.